मुंबईत मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन हे पूर्णपणे ठप्प झाले आहे. रात्री एक ते सकाळी सात या सहा तासांमध्ये मुंबईत तीनशे मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. रेल्वे रुळांवर पाणी साचल्याने लोकल गाड्या या काही तास उशिराने धावत आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबईतील सर्व सरकारी, खाजगी शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबईतील अनेक सखल भाग हे जलमय झाल्याचे पाहायला मिळत आहे. अंधेरी पूर्व पश्चिमला जोडणारा अंधेरी सबवे देखील पाण्याखाली गेला असून सध्या अंधेरी सबवे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. महापालिकेच्या आपत्ती नियंत्रण विभागाकडून पाणी उपसण्याचे काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. येणारे दोन ते तीन तास हे मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांनाही पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. किल्ले रायगडावर देखील ढगफुटी सदृश पाऊस झाला. किल्ले रायगडावरील महादरवाजातून पाण्याचा लोंढा वाहत आहे. मुख्य पायऱ्यांवरील काही भागात मोठमोठे धबधब्यांसारखे पाण्याचे लोंढे वाहू लागले. यातून कसे तरी हे पर्यटक पावसाच्या कचाट्यातून सुखरूप बाहेर पडले आहेत.